ह्या चित्रपटाची सुरुवात 1901 मध्ये होते, जेव्हा विटो कॉर्लिओनी 9 वर्षाचे असतात आणि ते त्यांच्या मोठ्या भावासोबत आई-वडिलांबरोबर सिसलीमध्ये राहत असतात. यावेळी विटो कॉर्लिओनीचं नाव विटो अँडोलोनी असतं. इथे सिसलीत विटोचे वडील चिचिओ नावाच्या एका डॉनचा अपमान करतात, त्यामुळे तो डॉन विटोच्या वडिलांना मारून टाकतो. आणि जेव्हा विटोचा मोठा भाऊ पाओलो त्याच्या वडिलांच्या खुनाचा बदला घेण्याची शपथ घेतो, तेव्हा चिचिओ त्याला पण मारून टाकतो. यानंतर विटोची आई विटोला घेऊन त्या डॉनकडे जाते व त्याला म्हणते, तुम्ही माझ्या नवऱ्याला मारून टाकलं कारण तो तुमच्यासमोर झुकला नाही. तुम्ही माझ्या मुलाला पण मारून टाकलं कारण त्याने बदला घ्यायचं ठरवलेलं. पण हा माझा मुलगा विटो हा तर फक्त 9 वर्षाचा आहे, याच्यापासून तुम्हाला कोणताही खतरा नाहीये. डॉन चिचिओ म्हणतो, आज नाहीये, पण उद्या जेव्हा हा मोठा होईल तेव्हा हा नक्की बदला घेईल. तसंच तो विटोला सुद्धा मारणार असतो, पण विटोची आई स्वतःचं बलिदान देऊन विटोला तिथून पळून जाण्यात मदत करते. विटो तिथून पळून जातो, पण आता डॉन चिचिओने त्याच्या आईला, भावाला व वडिलांना मारून टाकले. विटो इथून पळाल्यावर एका माणसाच्या मदतीने न्यूयॉर्कला येतो आणि न्यूयॉर्कला आल्यावर तो एलिस आयलंडवर एका नव्या नावाने त्याचं आयुष्य पुन्हा सुरू करतो. आधी त्याचं नाव विटो अँडोलिनी होतं, पण आता तो त्याचं नाव विटो कॉर्लिओनी ठेवतो. तो त्याच्या नावापुढं कॉर्लिओनी यासाठी लावतो कारण इटली देशातल्या ज्या शहरात, ज्या नगरात तो राहायचा त्या नगराचं नाव कॉर्लिओनी होतं. हळूहळू वेळ सरकते आणि वर्ष येतं 1917. आता विटो कॉर्लिओनी 26 वर्षाचा आहे. त्याचं लग्न झालंय आणि त्याला एक मुलगा पण आहे ज्याचं नाव सनी असतं. विटो खूप सज्जन असतो आणि आत्ता तो एका ठिकाणी कामाला असतो, पण डॉन फुलुचीमुळे त्याचा जॉब सुटतो, कारण जिथे विटो काम करायचा तिथे डॉन फुलुची येतो आणि त्या जागेच्या मालकाला धमकी देतो की तुला माझ्या भाच्याला नोकरी द्यावी लागेल, आणि मजबुरीत विटोच्या मालकाला डॉन फुलुचीच्या भाच्याला नोकरी द्यावी लागते, ज्यामुळे विटोचा जॉब सुटतो. आता एक दिवस विटोच्या शेजारी राहणारा क्लिमिन्जा त्याच्याजवळ येतो, ज्याने विटोकडे त्याची एक वस्तू ठेवायला दिलेली असते. तो विटोला म्हणतो की मी जी वस्तू तुझ्याकडे दिलेली तिला तू उघडून पाहिलंस का? विटो म्हणतो की ज्या वस्तू माझ्या कामाच्या नाहीत मी त्यात इंटरेस्ट नाही घेत. क्लिमिन्जा त्याला म्हणतो की मला तुला एक कार्पेट गिफ्ट करायचं आहे, तुझ्या बायकोला ते खूप आवडेल. विटोला ते घ्यायचं नसतं, पण तो म्हणतो की तू माझी जी मदत केली आहेस त्यासाठी मी तुला हे कार्पेट देत आहे. आणि इथून तो विटोला एका घराजवळ घेऊन जातो व तिथे तो म्हणतो की हे घर माझ्या मित्राचं आहे, कदाचित तो घराची चावी त्याच्यासोबतच घेऊन गेलाय. असं बोलून तो त्या दरवाजाला त्याच्याकडच्या चाकूने उघडतो आणि आतमध्ये गेल्यावर ते बघतात की तिथे एक सुंदर कार्पेट अंथरलेलं असतं. क्लिमिन्जावर विटो त्या कार्पेटला गुंडाळायला लागतात, तेव्हाच बाहेर कोणीतरी येतं. कदाचित हा पोलीसवाला असतो, ज्याला बघून क्लिमिन्जा त्याच्याकडची बंदूक बाहेर काढतो, पण त्या व्यक्तीला आतमध्ये कोणालाही पाहता येत नाही, ज्यामुळे तो तिथून निघून जातो. खरं तर ही एक चोरी असते ज्याच्याविषयी विटोला काहीही माहिती नसतं आणि यानंतर विटो कॉर्लिओनी सुद्धा त्याच्याबरोबर काम करायला लागतो.
हळूहळू वेळ जाते आणि वर्ष येतं 1920. आत्तापर्यंत विटोला आणखी 2 मुलं झालेली असतात आणि आता त्याला एकूण 3 मुलं आहेत. सर्वात मोठा मुलगा सनी, त्यानंतर फिडो आणि सर्वात लहान मुलगा मायकल. आता इथला जो फलुची नावाचा डॉन असतो, ज्याच्यामुळे विटोचा कधी जॉब सुटलेला, त्याचं लक्ष यांच्याकडे जातं आणि तो विटोला म्हणतो की आजकाल तुम्ही खूप पैसा उडवत आहात आणि मला माझा हिस्सा पाहिजे, कारण हा एरिया माझा आहे. विटो सॉल्वटोरे व क्लिमिन्झाकडे जातो, जे त्याच्या कामात त्याचे पार्टनर असतात. तो त्यांना सर्व काही सांगतो. ते म्हणतात आपल्याला त्याचा हिस्सा द्यावाच लागेल, पण विटो म्हणतो नाही, तो एकटा आहे आणि आपण तिघे. तरीसुद्धा त्याचे मित्र ऐकत नाहीत. विटो म्हणतो ठीक आहे, तुम्ही तुमचे पैसे माझ्याकडे द्या, मी त्याच्याकडे जाऊन त्याला मनवतो. पुढे विटो फलुचीला भेटायला एकटाच जातो आणि त्याला $100 देतो. फलुची म्हणतो की $100 कमी आहेत. विटो म्हणतो आत्ता माझं काम नीट नाही चाललं, मी देईल नंतर. फलुची म्हणतो की तू खूप हिंमतवाला आहेस आणि तो तिथून निघून जातो. पुढे जेव्हा तो त्याच्या घरी पोहोचतो तेव्हा विटो पण त्याचा पाठलाग करत असतो. खरं तर विटोने त्याला पैसे यासाठी दिलेले असतात कारण की त्याला त्याचा पाठलाग करता यावा. आणि जेव्हा विटो बघतो की आजूबाजूला कोणीच नाही तेव्हा विटो कॉर्लिओनी फलुचीला गोळी मारून त्याचा खून करतो आणि या प्रकारे फलुची जो तिथला डॉन होता त्याचा अंत होतो. पुढे हळूहळू विटो कॉर्लिओनीचं नाव सगळीकडे पसरायला लागतं आणि आता त्याचा समाजात खूप मानसन्मान आहे. एक दिवस त्याच्या बायकोची मैत्रीण त्याच्याजवळ त्याची मदत मागायला येते, जी विटो कॉर्लिओनीला सांगते की आमच्याकडे एक कुत्रा आहे ज्याची आमच्या शेजारच्यांना अडचण होती आणि त्यांची अशी इच्छा होती की आम्ही त्याला सोडून द्यावं, पण माझी मुलं त्या कुत्र्यावर खूप प्रेम करतात, त्यामुळे आम्ही त्या कुत्र्याला लपवून ठेवलं आणि जेव्हा आमच्या घरमालकाला ही गोष्ट कळाली तेव्हा त्याला याचा राग आला, त्यामुळे तो आम्हाला त्या घरातून काढत आहे. विटो कॉर्लिओनी म्हणतो की जर तुला दुसऱ्या घरासाठी पैसे हवे असतील तर मी तुला देऊ शकतो. ती म्हणते नाही, मला ते घर सोडायचं नाहीये, मला तिथेच राहायचंय. पुढे विटो कॉर्लिओनी त्या महिलेच्या घरमालकाला भेटतात आणि त्याला म्हणतात की ती एक गरीब विधवा आहे, तिला त्या घरातून काढू नका आणि आता तर तिने तिच्या कुत्र्याला पण घरातून काढून टाकलंय. तो घरमालक म्हणतो की ते घर मी आता एकाला दिलेलं आहे आणि त्यासाठी मी $5 ॲडव्हान्स पण घेतलेले आहेत. विटो कॉर्लिओनी त्याला $6 देतो आणि म्हणतो की तिला नको सांगू की मी तुला पैसे दिलेले आहेत आणि 6 महिन्यापर्यंत तू तिच्याकडे घर भाडं पण मागायला जाऊ नको आणि हो, कुत्रा पण तिथेच राहील. हे ऐकल्यावर त्या घरमालकाला राग येतो. तो म्हणतो तू स्वतःला काय समजतोस? पण विटो कॉर्लिओनी त्याला म्हणतो की तू माझं हे काम कर, मी प्रत्येक वेळी तुझ्या कामाला उपयोगी पडेल आणि तुझी इच्छा असेल तर तू कोणालाही माझ्याविषयी विचारू शकतोस. तसंच विटो कॉर्लिओनी त्याला $6 देऊन तिथून निघून जातो. पुढे तो घरमालक पूर्ण एरियात विटो कॉर्लिओनीबद्दल विचारपूस करतो आणि जेव्हा त्याला त्याच्या वास्तव्याबद्दल कळतं तेव्हा तो विटो कॉर्लिओनीच्या ऑफिसमध्ये येतो आणि त्यांची माफी मागतो. तो म्हणतो की डॉन कॉर्लिओनी माझ्याकडून चूक झाली व तो त्यांचे $6 पण परत करतो, कारण तो घाबरलेला असतो. आणि यानंतर तो तिथून निघून जातो. हळूहळू विटो कॉर्लिओनी आणि त्याचे मित्र ऑलिव्ह ऑइलच्या बिझनेसमध्ये येतात.
आणि आता वर्ष येतं 1930चं. विटो कॉर्लिओनी त्याच्या सहकुटुंबासोबत सिसलीत येतो, जिथे त्याने लहानपणी त्याच्या पूर्ण कुटुंबाला गमावलेलं. इथे तो त्याच्या पार्टनरसोबत डॉन चिचिओकडे जातो, कारण त्यांना ऑलिव्ह ऑइलच्या बिझनेस संदर्भात त्याच्याशी बोलायचं असतं. हा डॉन चिचिओ तोच आहे ज्याने विटो कॉर्लिओनीच्या पूर्ण कुटुंबाला मारलेलं. पण डॉन चिचिओ त्याला ओळखत नाही, कारण त्यावेळी विटो फक्त 9 वर्षाचा होता. इथे डॉन चिचिओ विटो कॉर्लिओनीला त्याच्या वडिलांचं नाव विचारतो आणि जेव्हा विटो त्याला त्याच्या वडिलांचं नाव सांगत असतो त्याचवेळी तो त्याला चाकू मारतो. तसंच चिचिओ मरत असताना विटोला म्हणतो की मला माहीत होतं की तू माझ्याशी बदला घेणार, आणि तो जीव सोडतो. त्याचबरोबर या प्रकारे विटो कॉर्लिओनी त्याच्या वडिलांचा, त्याच्या मोठ्या भावाचा तसंच त्याच्या आईचा बदला घेतो. आणि पुढे जेव्हा हे दोघे तिथून पळ काढत असतात तेव्हा विटो कॉर्लिओनीच्या पार्टनरच्या पायात गोळी लागते, पण तरीसुद्धा ते तिथून पळायला यशस्वी होतात. वेळ पुढे सरकत राहते आणि वर्ष येतं 1941चं आणि आता विटो कॉर्लिओनीला लोक गॉडफादरच्या नावाने ओळखतात. त्याचे तिन्ही मुलं आता मोठी झालीत आणि आज विटो कॉर्लिओनीचा म्हणजेच गॉडफादरचा वाढदिवस असतो. त्याचबरोबर त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याचे सर्व मुलं त्याला शुभेच्छा देतात. आणि हा तो काळ असतो जेव्हा वर्ल्ड वॉर 2 चाललेलं असतं. पर्ल हार्बरवरती अटॅक झालेला असतो, त्यामुळे माईक, जो विटो कॉर्लिओनीचा सर्वात लहान मुलगा आहे, तो कॉलेज सोडतो आणि तो सर्वांना सांगतो की मी US मरीनमध्ये जॉईन होत आहे. यामुळे त्याचे मोठे भाऊ सनी व टॉम हेगन, ज्याला गॉडफादरने अडॉप्ट केलेलं असतं, ते चकित होतात. टॉम हेगन माईकला म्हणतो की तुझ्या वडिलांना तुझ्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि मी व तुझ्या वडिलांनी कित्येक वेळा तुझ्या भविष्याबद्दल चर्चा केलेल्या आहेत. मायकल म्हणतो, माझ्या भविष्याबद्दल माझे पण खूप सारे प्लॅन्स आहेत. इथे फ्रुडो माईकला कॉंग्रॅच्युलेट करतो आणि तेव्हाच बाहेर त्यांचे वडील विटो कॉर्लिओनी येतात व हे सर्वजण बाहेर जातात आणि इथे या डायनिंग टेबलवरती मायकल एकटाच राहतो. त्याचबरोबर हा चित्रपट इथेच संपतो. या चित्रपटाचे पुढचे जेवढे पार्ट आहेत त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर तुम्ही ते पार्ट पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवरती क्लिक करा व पुढील पार्ट बघा.